पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन अत्यंत आवश्यक, वैष्णवी पाटील यांचं वक्तव्य. सैनिक टाकळी येथील तलाव परिसरात रामेश्वर देवरा येथे फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बोलत होत्या अध्यक्ष पाटील यांनी 2019 पासून सासर पुणे येथून येऊन माहेर सैनिक टाकळी गावी वृक्षारोपणाचं काम सातत्यानं सुरू असून गावकऱ्यांचा या उपक्रमात मोठा सहभाग होऊ लागलाय. यापूर्वीच आळंदी, पुणे या ठिकाणच्या कित्येक सेवाभावी संस्थांकडून या उपक्रमासाठी तिला सन्मानित केलं. संस्थेच्या वतीनं दुर्मिळ देशी वाणांच्या झाडांची लागवड करण्यात येते. यासाठी बीज बँकेच्या माध्यमातून बिया संग्रहित करण्याचं काम प्रत्येक वर्षी केलं जातं. यावेळी संस्थेचे सदस्य, स्वयंसेवक, श्री शिवाजी हायस्कूलमधील NCC विद्यार्थी, गावातील तरुणांनी या उपक्रमात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी या रोपांची निगा राखण्याची जबाबदारी घेतली. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. वृक्षारोपणासह वृक्षसंवर्धन अत्यंत महत्त्वाचं आहे. हेच महत्त्वाची बाब लक्षात घेऊन सैनिक टाकळी येथील वैष्णवी पाटील हिने मनाशी चंग बांधला. गावात आपल्या पडीक जमिनी जास्तीत जास्त झाडे लावून त्यांचं संवर्धन करायचं, आपण निसर्गाचं देणं द्यायचं हा उदात्त हेतू समोर ठेवून टाकळी येथील गायरान शासकीय जमिनीवर दररोज वृक्षारोपण करतायत. ग्रामपंचायतीकडून तिला मदत होते. सैनिक टाकळी येथील या लेखीनं वृक्षसंवर्धनाबरोबर वृक्षारोपणाचा ध्यास घेतलाय. पर्यावरण अबाधित ठेवण्यासाठी आणि वृक्षसंवर्धनासाठी वैष्णवीनं स्तुत्य पुढाकार घेतल्यानं सगळीकडे तिचं कौतुक होतंय. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.